नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण चिकनची रेसिपी बनवणार आहोत. तर मी कुकर गरम करायला ठेवला आहे. ते चिकन पहिल्यांदा मी शिजवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी एक पळी तेल घातलं ह्याच्यामध्ये. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये मी आता खडे मसाले घालून घेणार आहे. ह्याच्यामध्ये 2 पत्रे घेतलेले आहेत, म्हणजे तमालपत्र, लवंग घेतली, 4 मिरे घेतले आणि 4 लवंग आणि दालचिनीचा तुकडा घेतला. ह्याच्यामध्ये टाकून घेते. ह्याच्यामध्ये कांदा घालून घेते. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि नॉनव्हेजची रेसिपी करताना कायम खडे मीठ वापरायचे. कच्चे मसाले असे घातले ना आमटीला एकदम छान चव येते, म्हणून मी हे फोडणीमध्ये घालते. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. आलं, लसूण, कोथिंबीर ह्याची मी पेस्ट बनवली आहे, ती घालून घेते ह्याच्यामध्ये. आता सुरुवातीला हे मी ती चरबी जी असते आलेली ती घालून घेते ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे तेल खूप छान येतं भाजीला, म्हणून मी अगोदर घालून घेते, परतून घेते. आता ह्याच्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेलं हे मटण घालून घेते. आणि हे चांगलं परतवून घ्यायचं.
ह्याच्यामध्ये मी अजून थोडंसं मीठ घालते आणि हे 5 मिनिट मी हे असंच ठेवते, ह्याच्यामध्ये पाणी ओतणार नाही लगेच. 5 मिनिट मी वाफलायला ठेवते. हे परत एकदा हलवून घेते. आणि आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी करून घेते, हे मी घालते ह्याच्यामध्ये. हे मटण बुडण्या इतपत तरी आपल्या ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता ह्याच्या मी 4 शिट्ट्या करून घेऊन मंद आचेवर 5 मिनिट ठेवून घेणार आहे. मटणाच्या भाजीसाठी हे मी वाटण तयार करून घेणार आहे. तर मी हे खोबरं घेतले, खोबऱ्याचा खीस आपण भरपूर घ्यायचा, भाजी छान होते. आणि हे मी 3 कांदे घेतले होते बारीक चकत्या करून, ते पण भाजून घेतलेत. आणि हे मी डाळे घेतलेत, आपले फुटाण्याची डाळ असते ती मी भाजून घेतली. आणि ह्याच्यामध्ये घेतलेत मी 1 चमचा तीळ घेतलेत, 1 चमचा खसखस घेतली, 2 चमचे धने घेतलेत, 4 लवंग, 4 मिरे, 2 दालचिनीचे तुकडे आणि तमालपत्र. हे मी मिक्सरमध्ये ह्याची आता बारीक पूड करून घेणार आहे. आपण ह्याच्यामध्ये तेल ओतून घेणार आहोत. मी 2 पाळ्या तेल ओतून घेतले. तेल थोडं जास्त घालायचं आणि शिजताना तेल थोडंसं कमी घालायचं. तेल गरम झालं की गॅस थोडासा बारीक करायचा आणि हे लसणाचं वाटण घालायचं आहे. कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट घालायची.
तेल पेस्ट करून घ्यायची सुरुवातीला. चांगली परतवून घ्यायची पेस्ट. पेस्ट परतवून झाली की ह्याच्यामध्ये आता आपण जे खोबऱ्याचं वाटण बनवलं होतं ना, कांदा खोबऱ्याचं, हे घालून घ्यायचं. हे बी चांगलं परतून घ्यायचं. तुम्हाला ते जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. ते तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता ह्याच्यामध्ये मी हा घरगुती मसाला घेतला आहे, कांदा लसूण मसाला आणि थोडंसं अंबारी तुम्ही लाल तिखट ह्याच्यामध्ये घालून घेते. हे मिक्स करून घेते. हे जे आपण फुटाणे आणि कच्चा मसाला घेतला होता हे मी थोडंसं साईडला घेऊन थोडंसं परतून घेते. तर ही बघा, ही आमटी मी 10-15 मिनिट उकळून घेतली आणि ह्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. बघा, अशा पद्धतीने तुम्ही एकदा अवश्य ही भाजी करून बघा, खूप मस्त होते भाजी आणि एकदम चवीलाही खूप छान लागते ही भाजी. तर आज मी सूप बनवलं आहे, हे सूप बनवलं आहे, हे सुक्का बनवलं आहे, हा इंद्रायणी राईस बनवला आहे आणि हा मी त्याच्यासोबत भाकरी बनवलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो? आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.